नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं ओपनचं चौधरवाडी येथे मैदान होतं आहे. तर मित्रांनो, या मैदानात सर्जा, चिमण्या, बकासुर कोणत्या गटात पळणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेगाचं शेवट सर्जाच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरती. पुढील चिठ्ठी आहे अमित शेठ यांच्या नावावरती. तर मित्रांनो, शंभू किंवा वादळ या दोघांपैकी एक नंदी पळताना दिसेल, कारण चिमण्या आरामवरती आहे मित्रांनो, म्हणून चिमण्या पळणार नाही. मित्रांनो, अमित शेठ यांच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 9वरती. त्यापुढील चिठ्ठी आहे मोहिल शेठ धुमाळे यांच्या नावावर. तर मित्रांनो, मोहिल शेठच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 9वरती. दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 8वरती. तर मित्रांनो, या दोन गटात आपल्याला साम्राज्य बकासुर किंवा विराट पळताना दिसेल. जर मित्रांनो बकासुर जर आला तर तुम्हाला अपडेट दिली जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.